गुजरातच्या आदेशावरून Maharashtra ची लूट करणाऱ्यांची आमचं सरकार आल्यानंतर सखोल चौकशी करून दोषींना जेलमध्ये टाकू, असा इशारा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दिला. दिल्लीवर महाशक्ती वार करत असतानाही Maharashtra ची माती लढण्याची प्रेरणा देत असून Maharashtra ला आडवे जाणाऱ्यांना आडवे केल्याशिवाय राहणार नाही, असेही त्यांनी सांगितले. युवा सेनेतर्फे सणस मैदानावर आयोजित युवा खेळ समिट महोत्सवाच्या समारोपाप्रसंगी आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी ते जाहीर सभेत बोलत होते. आमच्या हिंदुत्वात महिलांचा सर्वोच्च सन्मान राखून बलात्काऱ्यांना फासावर चढवले जाते, परंतु भाजपचे हिंदुत्व हे बलात्काऱ्यांचा सत्कार करते, अशी टीका करून आदित्य ठाकरे म्हणाले, भाजप राम मंदिराचा मुद्दा विसरून गेली होती. त्यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरीवरील मूठभर माती अयोध्येत नेऊन पहिले मंदिर फिर सरकार हा निर्धार केला होता. रघुकुल रीतप्रमाणे सरकार आल्यावर शेतकरी कर्जमुक्तीचा निर्णय घेतला. कोरोना संकट काळात खरी आकडेवारी दाखवली. आमच्या हिंदुत्वात महिलांचा सर्वोच्च सन्मान राखला जातो. भाजपच्या हिंदुत्वात पॅरोलवरील बलात्काऱ्यांचा सत्कार केला जातो, असेही ते म्हणाले. पुणे शहरात दोन वर्षे प्रशासक राज असून दररोज कचरा उचलला जात नाही. रस्त्यांवर खड्डे आहेत, पाणी तुंबत आहे. नदीकाठ विकसन प्रकल्पाच्या राड्यारोड्यामुळे नदीपात्र उद्ध्वस्त होत आहेत. नागरिकांचा आवाज ऐकला जात नाही. अर्थमंत्री फंड देत नाहीत अशी तक्रार मिंधे गटाचे आमदार करत होते. आता अर्थमंत्री कोण आहेत हे चाळीस गद्दारांनी सांगावे, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटाच्या आमदारांना केला. तर भाजपकडे असणारे पालकमंत्रीपद आता कोणाकडे आहे, असा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांना केला. महाविकास आघाडीने प्रस्तावित केलेले पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ रद्द करण्यात आले. लोहगाव विमानतळाची नवीन इमारत चार महिन्यांपासून बांधून तयार असूनही खोके सरकारला उद्घाटनासाठी वेळ मिळत नाही, असा टोलाही त्यांनी लगावला. जे पालकमंत्री पद तुम्ही भांडून लढून मिळवलं ते पालकमंत्री पद तुमचं गेलं, तुम्ही काय केलं, याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांना काय वाटते, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. यावेळी पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन आहेर, सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, माजी मंत्री शशिकांत सुतार, चंद्रकांत मोकाटे, महादेव बाबर, शहर प्रमुख संजय मोरे, माजी नगरसेवक विशाल धनवडे, संजय भोसले उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.